Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आदित्यजी, आपण आता तुम्ही विधानसभेचे प्रश्न टाळत असले तरी सुद्धा लोकसभेची ही लढाई
नाही, टाळत नाही, मी बोलतोय उत्तर देत असतो, पण लोकसभा तुम्ही भाजपाला, कारण काय होईल बघा, मी आरोप आज काही केला की मी काही सत्य बोललो तर भाजप तुम्हाला व्यस्त ठेवेल माझंच उत्तर देण्यात.
तरी
नाही, आम्हाला आवडेल व्यस्त व्हायला. काय
नाही, पण आपण मुद्दे बोलले पाहिजे, मुद्द्याचं बोला.
लोकसभेची ही लढाई सेमीफायनल आहे विधानसभेची. असं म्हणतात की ज्यावेळेस माणूस अडचणीत असतो, संकटात असतो, त्यावेळेस तो त्याचा खेळ बहरतो. हे क्रिकेटच्या बाबतीत पण लागू होतं आणि काहीशा प्रमाणात राजकारणात पण लागू होतं. आपण बघितलं, ममता बॅनर्जी नंदीग्राममधून लढल्या, अर्थात त्यांचा तिथं पराभव झाला, पण त्याचा परिणाम हा पश्चिम बंगालमध्ये झाला आणि त्यांनी अभूतपूर्व यश मिळवले, त्या मुख्यमंत्री झाला. आता विधानसभेला तुम्ही एकनाथ शिंदेच्या विरोधात लढणार का? आणि 50 खोके एकदम ओके, अर्थात ही घोषणा आपल्याला तर लोकसभेला हलक्याशा प्रमाणात कुठेतरी दिसते. ही टॅगलाईन जशी खेला उभे बंगालमध्ये झाली, तसं तुम्ही हे करून विधानसभेला एकनाथ शिंदेच्या सामोरं जाणार का विधानसभेला?
50 खोके एकदम ओके मला वाटतं आता जगप्रसिद्ध झाले. जसं 33 देशात त्यांचं नाव गद्दार म्हणून झालेलं आहे, ती 50 खोके एकदम ओके सगळीकडे आहे, मला वाटतं देशभरात आहे. पण आपण एक पाहिलं असेल, मुद्दा हा राहतो, मी सतत आपल्याला लोकसभेवर का आणतोय, कारण लोकसभा ही निवडणूक आपल्या देशाच्या संविधानाबद्दल आहे, लोकशाहीबद्दल आहे आणि संसद भवनाबद्दल आहे. विषय वेगळे असतात. मी अनेकदा हे ऐकलं होतं किंवा पेपरमध्ये वाचत असतो, काही विश्लेषक पण म्हणत असतात की ही निवडणूक आता ह्या निवडणुकीची सेमीफायनल आहे. माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो, म्हणजे राजकारणात मी आता 12-15 वर्षाचा आहे, पण त्याच्या आधी पण जेव्हा जेव्हा मी फिरलोय किंवा पेपरमध्ये वाचलंय, दोन शब्द माझ्या नेहमी लक्षात राहिलेले आहेत. एक म्हणजे लिटमस टेस्ट. प्रत्येक महानगरपालिका आमच्यासाठी लिटमस टेस्ट आहे. मागे 5 वर्ष काम केलं लिटमस टेस्ट, 10 वर्ष झालं लिटमस टेस्ट, 15 वर्ष सत्तेत आहे लिटमस टेस्ट. पण लिटमस टेस्ट असेल किंवा सेमीफायनल, कुठचीही निवडणूक दुसऱ्या निवडणुकीची सेमीफायनल नसते. प्रत्येक मतदार जो आहे हल्ली वेगळ्या वेगळ्या मतदान करतो. जसं आपल्याला पाहायला मिळतंय की देशात त्यांना परिवर्तन घडवायचं आहेच, तसं आपण पाहाल की महाराष्ट्रात देखील बहुमतानी परिवर्तन घडेल आणि महाविकास आघाडीचं सरकार जोरदार एका वेगळ्या जोराने पुन्हा एकदा महाराष्ट्रात येईल.
मी लिटमस टेस्ट शब्द नाही वापरणार, मला दुसरा शब्द वापरायचा आहे.
हा,
Is it do and die for you, do or die for you?
not for me or for the party, no, it is do and die for the country.
No, for the party. तुमच्यासाठी या निवडणुकीतला परफॉर्मन्स हा ह्याच्यातनं तुमचं भवितव्य ठरणार आहे की हा पक्ष राहील नाही राहणार, तुमचं राजकीय भविष्य.
जर तुम्ही माझ्या वयोगटाला विचारलं, तिशीतल्या लोकांना विचारलं तर 100% आमच्या सर्वांसाठी do and die आहे, कारण हा देशासाठी do and डायचा प्रश्न झालाय. आज आपण पाहतोय जगभरात जिथे जिथे अशा डेमोक्रेसीज धोक्यात आल्यात त्याला एक चेक अँड बॅलन्स असतो. गेल्या 2.5 वर्षांमध्ये तरी चेक अँड बॅलन्स असं कुठेही वाटलं नाही. To a point where supreme कोर्टाचा अवमान करून ते इलेक्शन कमिशन बदललं गेलं. दिल्लीचं पण तसंच झालं, ते सेक्रेटरी नेमायचा जो अधिकार होता तो पण बदलला गेला.
नो, बट हा पॉलिटिकल प्रश्न आहे, हा पक्षासाठी Do or die.
नाही नाही नाही, मी नाही, मी तेच सांगतो बघा, do and डाय मध्ये do and डाय कशासाठी असतो? एखादं तुम्हाला वाटत असेल पक्षासाठी तुम्हाला 100% करायचं, निश्चितपणे करायचं. 2 वर्षापूर्वी मी राजकारण सोडून किंवा आम्ही सगळेच राजकारण सोडून भलतंही काही करू शकलो असतो, कुठेही जाऊन काहीतरी चांगलं करू शकलो असतो, वेगळं करू शकलो असतो. पण आज खरोखर मी तुम्हाला सांगतो, तळमळ जी आहे ती देशाची आणि महाराष्ट्राची आहे. Do and डाय माझ्या देशासाठी झालेलं आहे, कारण खरोखर जे आपले अधिकार आहेत, जो आपला आवाज आहे तो जर दाबला गेला तर मग पुढचे काही वर्ष तसेच राहू. आणि सॉरी, तुम्ही जो प्रश्न विचारलात ते जर बाद नाही झाले तर मी तर त्यांना चॅलेंज केलं, चला निवडणूक तर 4 महिन्यानंतर येईल, आपण ते ठरवू.
तर तुम्ही एकनाथ शिंदेच्या विरोधात लढणार?
म्हणजे मी काही घाबरत नाही, मी तर तुम्हाला अनेकदा सांगितलं, माझ्या वरळीत पण त्यांना लढू द्या. पण मुद्दा असा आहे की आजचं जे आहे, मी त्यांना सांगतो आज चला बाजूला बसवा, उद्या मी यायला तयार आहे, आज परत 4 तासांनी यायला तयार आहे, बाजूला बसवा, पूर्ण खातं त्यांच्यासोबत असू द्या, आचारसंहिता असताना पण चालेल. उद्योगधंदे इथून गुजरातला का गेले, शेतकरी आत्महत्या का करतायत, मुंबईची जी वाट लागत चाललेली आहे ते काय, पुण्याचे जे हाल आहेत, नागपूरचे जे हाल आहेत, नाशिकचे जे हाल होत चालले आहेत ते कशामुळे होतात, भ्रष्टाचार बोलू. मी हा पण त्यांना प्रश्न विचारणार नाही की आमच्या पाठीत खंजीर का खूप बसला.
ज्यावेळेस उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, ते वर्षातून मातोश्री बंगल्यावर आले, सगळ्यांनी बघितलं, तुमचं कुटुंब एकत्र आलेलं होतं. आदित्य ठाकरेंची ओळख महाराष्ट्राला मृदुभाषी, सॉफ्ट स्पोकन, अतिशय छान बोलणारे अशी होती.
ती अजूनही आहे, मी तसाच आहे.
बंडानंतर अनेक सभांमध्ये आम्ही बघतोय, डे 1 पासून तुम्ही मुख्यमंत्री शिंदेंना घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणतायत, शिंदे गटाच्या लोकांना गद्दार गँग म्हणतायत, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून 50 खोके एकदम ओकेच्या घोषणा देत आहेत. हा बदल तुम्ही कसा अनुभवला?
<laughs> आता हा बदल आपण पाहिलेला आहे, मी तर पाहिलं नाही, मी तसाच आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की जे माझ्या वडिलांकडून मी शिकत आलेलो आहे की अग्रेसिव्ह कधी व्हायचं, गरज असताना तुम्ही अग्रेसिव्ह झालं पाहिजे. तुम्ही नुसतं तलवार काढून फिरत राहिला तर त्याला अग्रेसिव्हनेस बोलत नाही. एखादी, मी मध्ये पण कुठेतरी बोललो होतो की एखादी जेव्हा मूर्ती बनते, बनताना तुम्हाला हॅमर अँड चिझल लागतं, हातोडा लागतो. मूर्ती बनल्यानंतर तुम्ही हातोडा वापरला तर मूर्ती तुटणार. पण आज जी लढाई आहे, जी तळमळ आहे, मी तुम्हाला हेच सांगतो परत की हेच जर त्यांनी महाराष्ट्रासाठी काहीतरी चांगलं केलं असतं, भलं केलं असतं महाराष्ट्राचं, कुठेतरी आम्ही हा विषय मवाळ झाला असता. पण जी माझी तळमळ आहे, जी माझा राग आहे, गेल्या 2 महिन्यातली माझी भाषणं किंवा कुठेही मी जे काही बोलत आहे ते बघा, मी स्वतःबद्दल वैयक्तिक काहीच बोलत नाहीये की आमच्याकडून तुम्ही असं केलं तसं केलं, आमच्या पाठीत खंजीर खूप बसला. पण राग माझा खरोखर हा आहे की तुम्ही एवढं सगळं ते कृत्य घडवून करून सगळीकडे पळून वगैरे जाऊन महाराष्ट्रासाठी काय केलं?